वाहनांची चोरी रोखण्यासाठी येत्या मार्च महिन्यापासून वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये जीपीएस चिप बसविण्यात येणार आहे. वाहन कंपन्याच या नंबर प्लेटची निर्मिती करणार असून त्यामध्ये ग्राहकाला कोणताही बदल करता येणार नसल्याने फॅन्सी नंबर प्लेटवरही निर्बंध येणार आहेत. यासाठी आरटीओ कार्यालयामार्फत विशेष मोहीमही राबविली जात आहे. याविषयी तरुण भारत सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी आरटीओ शिवानंद मगदूम यांच्याशी संवाद साधून माहिती घेतली.
ಎಂಬತ್ತೆಂಟನೇ ಮೋಟಾರು ವಾಹನ ಕಾಯ್ದೆ ಕಲಂ ಎರಡು ಇಪ್ಪತ್ತೈದರಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿರುವಂತೆ ಮೋಟಾರು ಕ್ಯಾಬ್ ಸಾರಿಗೆ ವಾಹನಗಳು ನೋಂದಣಿಯಾಗಿರುವ ವಾಹನಗಳಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸಿರುವ ಚೈಲ್ಡ್ ಲಾಕ್ ಸಿಸ್ಟಮನ್ನು ನಿಷ್ಕ್ರಿಯಗೊಳಿಸುವಂತೆ ಮತ್ತು ಚೈಲ್ಡ್ ಲಾಕ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಅಳವಡಿಸಿಕೊಂಡ ವಾಹನಗಳಿಗೆ ರಹದಾರಿ ನೀಡದಂತೆ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರವು ಅಧಿಸಂಖ್ಯೆ ಸಾರಿ ಇ ಎರಡು ನೂರ ನಲವತ್ತೆರಡು ಹದಿನಾಲ್ಕು ಹನ್ನೆರಡು ಎರಡು ಸಾವಿರದ ಹದಿನೆಂಟರಲ್ಲಿ ಆದೇಶ ಹೊರಡಿಸಿರುತ್ತದೆ. ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರವು ಎಲ್ಲ ಸರ್ವಿಸ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಸರ್ವಿಸ್ ವೆಹಿಕಲ್ಗಳಿಗೆ ಅಂದರೆ maxi cab, motor cab, luxury taxi, stage carriage, contract carriage ಈ ಎಲ್ಲ ವಾಹನಗಳಿಗೆ ಒಂದು ಒಂದು ಎರಡು ಸಾವಿರದ ಹತ್ತೊಂಬತ್ತರಿಂದ ಕಡ್ಡಾಯವಾಗಿ ಪ್ಯಾನಿಕ್ ಬಟನ್ ಮತ್ತು ಜಿ ಪಿ ಆರ್ ಎಸ್ ಅಳವಡಿಸಲು ತಿಳಿಸಲಾಗಿದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಈ ವಾಹನಗಳನ್ನು ಹೊಂದಿದಂಥ ಎಲ್ಲ ಸಾರ್ವಜನಿಕ ವಾಹನಗಳಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಕಡ್ಡಾಯವಾಗಿ ಪ್ಯಾನಿಕ್ ಬಟನ್ ಮತ್ತು ಜಿ ಪಿ ಆರ್ ಅಳವಡಿಸಲು ಈ ಮೂಲಕ ತಿಳಿಸಲಾಗಿದೆ. ಅದನ್ನು ನೆ ಯಾವುದು ಕೊನೆಯ ಹಳೆಯದು ಯಾವುದು ಡಿಸೆಂಬರ್ ಎರಡು ಸಾವಿರದ ಹದಿನೆಂಟರವರೆಗೆ ಈ ಮುಂಚೆ ನೋಂದಣಿಯಾದ ವಾಹನಗಳಿಗೆ ಸರ್ಕಾರವು ಹೊರಡಿಸಿದ ಅಧಿಸೂಚನೆ ನಂತರ ಅವುಗಳಿಗೂ ಸಹಿತ ಅಳವಡಿಸಬೇಕಾದ ಕ್ರಮವನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕಾಗಿರುತ್ತದೆ.
नंबर प्लेट संदर्भात केंद्र सरकारने हा महत्त्वपूर्ण बदल सुचविला आहे. त्यामुळे येत्या काळात वाहनांवर या जीपीएस टेक्नॉलॉजीचा वापर केलेला नंबर प्लेट पाहता येणार आहे. वाहनांच्या नियमांमध्ये सकारात्मक बदल होत असल्याने नागरिकांमधून याचे स्वागत होत आहे.
आर टी ओचे हे नवीन जे कायदे आले आहेत त्याच्यामुळं सर्वांना हेल्पफुल होणार आहे. त्या चिपचे चिप सिस्टम जे येणार आहे ते चिप लावल्यामुळं सर्व गाड्या सर्वांना हेल्प होणार आहे की गाडी तुमची चोरी होणार नाही आणि झाली तर पण लगेच समजणार की कुठं आहे चोरी झाली गाडी. आणि एक्स बाय चान्स ॲक्सिडेंटली कुठं पडलेलं असं जंगलामध्ये कुठं जी पी आर थ्रू समजतो आहे की गाडी कुठं पडले, कुठं आहे समजू शकते त्याच्या थ्रू. फॅन्सी नंबर्स काढून ते सर्व आता नॉर्मल नंबर्स घातले ना, लगेच गाडी कुठं टच झाली, काय झाली आणि कुठं पळून जात असतोय त्याचा नंबर इझिली फाइंड आउट होऊ शकतंय.
एक हा जे जी पी एस सिस्टम आहे ह्याच्यामुळं इझिली लोकांना की आमचं गाडी चोरीला गेलं तर गाडी कुठं आहे स्वतःचं मोबाईलवर, समजा त्यांच्याकडे हे स्मार्टफोन नसेल, दुसरं कुणाचंही मोबाईलवरनं त्यांनी हे ट्रेस आउट करू शकतात. ज्या वेळेला माझं गाडी चोरीला जाते, ज्या वेळेला माझ्या गाडीला जी पी एस नाही आहे, मग त्यावेळेला चोरी जाते, त्यावेळेला पण दहा पंधरा हजार खर्च होते हो. पन्नास ठिकाणी गाडी हुडकावं लागते, ही त्या गल्लीला जा, ह्या गल्लीला जा, पन्नास लोक मिळून जातात. त्याच्यापेक्षा प्रत्येकजण जर आपल्या गाडीला जी पी एस, थोडं खर्च येणार, काही चांगलं करण्यासाठी थोडं खर्च आम्हाला भोगावा लागणार. त्याकरता हे जे जी पी एस सिस्टम आहे, कदाचित आत्ता नवीन गाडीला आलेत, पण ज्यांचा ऑलरेडी नाही आहे त्यांना हे बसून घेतलं तर काही हरकत नाही. का म्हणजे त्यांचंच हे सुविधा आहे.
Fix after fixing the G P S, J hit and run cases जे आहेत, मॅक्झिमम ते कमी होणार आहेत. म्हणजे हिट अँड रन केसेसमध्ये लोकांना फारसं अन्याय होतो. कितीतरी लोकांचा काही चूक नसताना डेथ वगैरे होऊन त्या लोकांनासुद्धा इन्शुरन्स कंपनी वगैरे गाडी किंवा त्याचं काहीही मिळाल्याशिवाय पैसे देत नाहीत. हे फार लोकांना फार मोठाच अन्याय अन्याय होतोय. Number plates, they have been made for identification of the vehicle. Easily identification व्हायला पाहिजे म्हणून काहीतरी प्रिस्क्राईब्ड फॅ आहे ते सिस्टम आहे, लिपी आहे ते काय त्या ह्याच्यामध्ये टाईपमध्येच म्हणजे साईज आहे ते त्याच्यामध्ये करायला पाहिजे. म्हणजे it easily diagnose व्हायला पाहिजे लोकांना कुठलं गाडी मारलं काय झालं. हे फॅन्सी नंबर असल्यामुळे हे लोकांचं डायग्नोसिस होत नाही, कन्फ्युजन होतं आहे. Double four, sometimes it will five, sometimes it will looks nine nine. So it is better fancy number कोण हे करायचंच नाही, डिझाईनच नको ते. प्लेन नंबर आयडेंटिफिकेशनला फार इझी आहे. आयडेंटिफिकेशनसाठी साधा नंबर व्हायला पाहिजे.
चोरीची वाहने घेऊन अवैध धंदे करण्यात येत असतात. त्यामुळे वाहन चोरी झाल्याबरोबरच त्यांची माहिती तर जीपीएसमुळे मिळणारच आहे. त्याचबरोबर त्या वाहनाचा वापर करून करण्यात येणाऱ्या अवैध धंद्यावरही निर्बंध येणार आहेत. नंबर प्लेट बदलून अथवा नंबर प्लेट नसताना असे धंदे करण्यात येत होते. त्यामुळे अशा सर्वच धंद्यावर आता निर्बंध येणार आहेत. त्यामुळे आता या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटची सक्ती येणार आहे. आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General Insurance, IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, L I C, Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.